तर रात्री मी तुला कोणती स्टोरी सांगत होती ग शोनू? गणू बाप्पाचे आणि कुणाचे सांगितलेले स्टोरी? गणू बाप्पाचे कोण फ्रेंड आहे? Who is Ganu Bappa's friend? कोण आहे? कोण आहे? एलिफंट आहे का? गणू, हा, गणू बाप्पाचे फ्रेंड कोण आहे? Elephant?
Mouse.
Mouse, okay, yes. तर गणू बाप्पाचे फ्रेंड माऊस आहे ना? आणि माऊसला काय बोलतात? उंदीर, मूषक. आणि गणू बाप्पा माऊस सोबत खेळत होते, प्लेईंग करत होते. तर गणू बाप्पा काय केले, माऊसवरती सिट डाऊन केले आणि ते स्लाइड स्लाइड करत होते स्नोमध्ये. आणि माऊस कशी असते शोनू? स्मॉल असते. आणि गणू बाप्पा?
बिग.
बिग. मग काय होतं माहिती आहे का, खेळता खेळता त्यांचे होते ढूम गणू बाप्पाचे. तर त्यांच्याकडे बघून ना लाफिंग करतात. कोण लाफिंग करतं?
मून.
मूनने लाफिंग केले. लाफिंग नाही करायला पाहिजे होते ना शोना? त्यांनी गणूबाप्पाला विचारायला पाहिजे होते की तुला हर्ट झाले का, तुला काही दुखू झाले का, तुला काही हेल्प हवी आहे का, किंवा त्यांना असे उचलून उभं करायला हेल्प करायला पाहिजे होते की नाही मूनने. तर मूनने तसं केलं नाही. मून म्हणजे चंद्र, चांदोबा. आणि त्याने लाफिंग केले आणि बोलायला लागला की माऊस कधी कुणाचा फ्रेंड असतो का, आणि ते कुणाचे गाडी असू शकते का कारसारखे, तू त्याच्यावर बसलास म्हणून तुझे ढोम झाले. मग गणूबाप्पाला पण राग आला, वाईट वाटलं. मग त्यांनी ना त्याला टाइम आउट केलं. मूनला सांगितलं की तू मला लाफिंग केलेस माझ्यावरती आणि तू मला हेल्प नाही केलेस ना, म्हणून तुझे टाइम आउट आहे. जेव्हा जेव्हा गणेश चतुर्थी असणार ना त्या दिवशी तुझा चेहरा, तुझा फेसच कोणी बघणार नाही, तुला कोण बघणारच नाही, तुला सगळेजण टाइम आउट करतील. तुझे टॉईज कसे टाइम आउट करते मम्मा, है ना? थ्रोईंग नसते करायचे आणि राग नसतो दाखवायचा वस्तूंवरती, आहे की नाही? मग तसं टाइम आउट होतं. मग मूनने चांगलं केलं का लाफिंग करून?
नाही.
बॅड जॉब केले की good job?
नाही.
No nice job, that's bad job.
No nice job.
No.
Oh, nice job.
When someone is in need, we have to help them, okay? आणि जर आपण त्यांना हेल्प नाही केली आणि लाफिंग केले ना, तर असं टाइम आउट होते. मग गणूबाप्पाने पण मूनचे टाइम आउट केले. मग टाइम आउट केलेले चांगले असते की सोबत असलेले चांगले असते? हेल्प मागायचे, हेल्प मागायचे. तू कशा मम्माला हेल्प मागते तशा. Okay Babu, we should not laugh on anyone, we should always help. Ganpati Bappa
Morya.
Mangalmurti
Morya.
उंदीर मामा की
जय.
<laughs>